नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MAHA B R CLASSES YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई याच्या कार्यालय पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रसिद्धी पत्रक प्रसिद्धी पत्रक राज्य उत्पादन शुल्क विभागातील निमिषशास्त्री लघुलेखक पाच पदाकरिता छत्तीस व लेखक लघुलेखक अठरा पदाकरिता चारशे एकवीस उमेदवारांना उमेदवारावर कागदपत्र पडताळणी अति कौशल्य व्यावसायिक चाचणीसाठी पात्र असलेले झालेले आहेत. सदर उमेदवाराची यादी यादी विभागाच्या संकेतस्थळावर आहे. दिनांक चार दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी यादीतील न नमूद उमेदवाराची कौशल्य व व्यावसायिक चाचणी परीक्षेचे आयोजन आयोजन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या याच्या मार्फत दिनांक एकोणीस आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी खालील केंद्रावर करण्यात आलेले आहे. सदर परीक्षेचे प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे याच्याकडून उमेदवाराला ईमेल ईमेल ईमेलवर पाठविण्यात येईल. तरी पात्र उमेदवारांनी उप उप दिवशी उपदिवशी खालील नमूद पत्त्यावर वेळेवर उपस्थित पाठवावे. केंद्राचे नाव नेट वॅक्झ एक्झमेट सोल्युशन, पत्ता सात झिरो झिरो सात झिरो तीन, दुसऱ्या मजल्या, Shahaz Building, Mukundnagar, Pune, Satara Road, Swargate, Pune, Maharashtra चार एक एक झिरो तीन सात. लॅकमॉप अपोजिट ॲपोजिट लक्ष नक लक्ष्मीनारायण एक्झॅक्ट पुणे. तर मित्रांनो, ह्या पत्त्यावर वेळेवर उपस्थित राहावे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओवर.